शेतकरी बंधूंनो, आपण आज अवसरीला मनीष हिंगे यांच्या काकडीच्या शेतात आलेलो आहोत. त्यांच्या काकडीच्या शेतात मृदाचा एफ वन, एफ फोरचा आणि पी फोरचा वापर झालेला आहे. आता आपण त्यांच्याकडूनच ऐकणार आहोत त्यांच्या शब्दामध्ये की पी फोर, एफ फोर आणि मृदाचे फायदे काय झाले. या मनीष सर, या इकडे. हां, बस. नमस्कार.
नमस्कार, मी मनीष ज्ञानेश्वर हिंगे. मी मृदा एक आठव्या दिवशी सोडलं आणि त्यानंतर आपली फवारणी
हां, पी फोर आणि एफ फोर.
पी फोर आणि एफ फोर घेतली ती एक दुसऱ्या दिवशी.
हां
तर मला वेल आणि झाडाची ग्रोथ ही चांगली वाटली आणि त्याला ग्रीनरी सुद्धा एक नंबर आली आहे.
हां आणखी काय? हां
तर आता सेटिंग सुद्धा चांगली वाटत आहे.
अच्छा. आणि साधारणतः मृदा किती वापरला एकरी?
हे दोन किलो वापर, एकरी दोन.
एकरी दोन किलो. आणि जो स्प्रे केला तुम्ही,
हम्म.
जो तुम्ही स्प्रे केला तो स्प्रे एफ फोर आणि पी फोरचा कसा कसा केलात?
हां, तो ते चाळीस चाळीस थेंब एका पंपात टाकून ऐंशी वेळा चांगलं बाटली, हा बिस्लेरीची बाटली टाकून ऐंशी वेळा ते हलवलं चांगलं, ऐंशीपेक्षा जास्त वेळा हलवलं आणि मग त्याचा स्प्रे घेतला.
बा बा बाटली बाटली हां हां हां. आणि आता तुम्हाला काय वाटतं की याच्यामुळे किती फायदा झाला? आज याच्यावर कुठलं बुरशीनाशक वापरावं लागलं का?
नाही नाही, कुठलंच नाही, कुठलंच नाही, काहीच नाही,
कुठलंच बुरशीनाशक नाही. आणि कुठेही बाकी कुठलीही समस्या नाही.
नाही काहीच नाही, काहीच नाही.
वाढ पण व्यवस्थित झाली, ग्रीनरी वाढली.
वाढ पण व्यवस्थित आहे, ग्रीनरी वाढली.
काय सांगाल लोकांना, शेतकरी इतर शेतकरी भावांना?
नाही, हे वापरून बघा एकदा.
एकदा वापरून बघा, आहे ना फायद्याचं?
हा, एकदा वापरून बघा. हा, चांगला रिझल्ट आहे.
चला, खूप खूप धन्यवाद.
हां, thank you.
भेटूयात.